रंग_कोणता_उधळू. स्नेह मैत्रीचा उधळू की मग रंग प्रीतीचा उधळू? स्नेह मैत्रीचा उधळू की मग रंग प्रीतीचा उधळू? सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू? सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू? एकीचा तो रंग देऊया प्रत्येकाच्या हाती, एकीचा तो रंग देऊया प्रत्येकाच्या हाती. समतेच्या या पिचकारीने धुवून टाकू जाती. अंतरंगीचे घातक किल्मिषे, अंतरंगीचे घातक किल्मिषे आपण सारे जाळू. सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू? सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू? वेगवेगळ्या झेंड्या पायी नका करू रे दंगा, वेगवेगळ्या झेंड्या पायी नका करू रे दंगा. अभिमानाने मिरवू आपण देशाचा तिरंगा. ही भूमी तर जननी आहे, चला तिला ओवाळू. सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू? सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू? हिरवा भगवा निळा रंग हे मातीमधून आले, हिरवा भगवा निळा रंग हे मातीमधून आले. या रंगांना जात लावूनी कुणी वेगळे केले. इंद्रधनु सम एक होऊया, इंद्रधनु सम एक होऊया, अनभेदांना टाळू. सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू? सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू? दंग होऊया आपण सारे वारकऱ्यांच्या रंगी, दंग होऊया आपण सारे वारकऱ्यांच्या रंगी. स्वागत करूया लहान मोठे बंधुत्वाचे जंगी. दांभिकतेवर वार करू अन फुटीरतेला टाळू. सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू? रंगावरुनी भांडण करणे कुठे आम्हाला शोभे, रंगावरुनी भांडण करणे कुठे आम्हाला शोभे. रक्ताचाही रंग सारखा नकाच फोडू डोके. चल प्रेमाचे रंग उधळूया होऊया कनवाळू.
सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू? शिवरायांच्या पराक्रमाचा रंग घेऊया चला. शिवरायांच्या पराक्रमाचा रंग घेऊया चला. ज्योतिबांच्या निर्मिकाचा रंग जाणूया चला. भीमराया समज्ञानाने जीवन आपले उजळू. सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू? स्नेह मैत्रीचा उधळू की मग रंग प्रीतीचा उधळू? सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू? सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू? धन्यवाद.
मंदिर मस्जिद गुरुद्वारों में बांट दिया भगवान को, पृथ्वी बाटी सागर बाटा, मत बांटो इंसान को.